अभिनेत्री हृता दुर्गुळे आपल्या सर्वांची फेवरेट आहे, परंतु मागील काही काळापासून ती टेलिव्हिजन विश्वापासून दूर आहे. तिची शेवटची मालिका मन उडू उडू झालं ही होती. त्यानंतर ती अनेक चित्रपटात दिसून आली. मग तिने लग्नही केलं. सध्या ती कोणत्याही मालिकेत दिसून येत नाहीये. प्रेक्षक तिला खूप मिस करताय. आता मात्र तिच्या फॅन्ससाठी एक खूप आनंदाची बातमी आहे, कारण हृता दुर्गुळे टेलिव्हिजनवर कमबॅक करणार आहे. तिची मालिका लवकरच येणार आहे. ही बातमी ऐकून सगळेच खूप खुश झाले आहेत, परंतु अजून कन्फर्म काहीही नाहीये. झालं असं की स्टार प्रवाह वाहिनीच्या इंस्टाग्राम हँडलवरून एक फोटो पोस्ट करण्यात आला आणि हा फोटोमध्ये ही अभिनेत्री कोण आहे, ती लवकरच टेलिव्हिजनवर परतणार आहे असं सांगितलं गेलंय. परंतु ह्या फोटोत कोण आहे हे प्रेक्षक ओळखताय. त्यामध्ये अनेकांचं असंच मत आहे की ही अभिनेत्री हृता दुर्गुळे आहे आणि जर असं असेल तर खूपच आनंदाची बातमी असणार, कारण प्रेक्षक हे हृताला मिस करतच होते आणि स्टार प्रवाहावर तिची मालिका येणार म्हटल्यावर ही मालिका खूपच भारी असेल. टी आर पीमध्ये नक्कीच नंबर वनला जाईल यात शंका नाही. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात का हृताला पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अभि-